आज अचानकच आमचा प्लॅन निघाला पायी पायी माळाच्या गणपतीला जायचं. तर आम्ही पानवेशीपासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे निघालो. तिथून परत समोर चालत चालत सिंदखेडराजाच्या रोडच्या दिशेने निघालो. आतमध्ये SRPFच्या रोडनी परत सरळ समोर आम्ही चौफुलीपर्यंत गेलो आणि तिथून परत पायी पायी चालत चालत आम्ही दत्त मंदिराच्या दिशेने निघालो. आतमध्ये दत्त मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेतलं. श्रीरामांचं एकदा दर्शन घेऊन आम्ही परत पायी दिशेने देवमूर्तीकडे निघालो. देवमूर्तीपासून परत पायी पायी चालतच होतो, तर आम्हाला तितक्यात खूप दम लागला. मग आम्ही परत थोडंसं थांबलो आणि परत पुढं चालत चालत होतो. अमोल भाऊ आणि अक्षय भाऊ दोघंही खूप थकले, परत बसले. परत पुढं हातात चपला घेऊन आम्ही चालत होतो, कारण खूपच दम लागला होता आणि अचानक प्लॅन केल्यामुळे आमचं काहीच नियोजन नव्हतं. तर पुढं चालत चालत आम्हाला रस्त्यात अंदाजच येईना. आम्ही पायी चालत होतो, थोडं बसत होतो. नंतर हनुमंताचं दर्शन घेऊन पुन्हा पुढे चाललो. तर आम्हाला मंदिरच दिसत नव्हतं. आम्हाला वाटलं आता येईल मग येईल, आता येईल मग येईल, तरी चालतच होतो. मग आम्ही गाडी बोलवून घेतली. म्हटलं येताना परत उशीर व्हायला नको. आशिष भाऊ आमची गाडी घेऊन आले आणि आम्हाला लगेच मंदिर दिसलं. मंदिराच्या दिशेने आम्ही पायी चालतच होतो. म्हटलं मंदिराचं दर्शन घेऊ आणि लगेचच वापस निघू. तर आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी निघालो. तर आज गर्दीही नव्हती, चतुर्थी असूनही आज जास्त गर्दी नव्हती. तर आमच्यासोबत तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. मंदिराचा परिसरही खूपच छान होता आणि खूप शांतता होती मंदिरामध्ये. नंतर मंदिराचे थोडेसे 2-3 व्हिडिओ घेतले, छान आवडले व्हिडिओ. नंतर बरेच भाविकही आले आम्ही आल्यानंतर आणि मी एक सेल्फी घेऊन टाकली. सुंदर असं मंदिर आहे. तर मग आम्ही दर्शन घेऊन लगेचच दोघांचा एक तिघांचा एक सेल्फी घेऊन गाडी घेऊन परतच निघालो जालन्याच्या दिशेने. धन्यवाद.